नमस्कार, आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. मांद्रे गावचे माजी सरपंच महेश कोनाडकर यांच्यावर अज्ञात व्यक्तींनी खुनी हल्ला केला असून या हल्ल्यात ते गंभीर जखमी झालेत. त्यांना तातडीनं उपचारासाठी तुये येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आमदार मायकल लोबो, माजी आमदार दयानंद सोपटे, सरपंच, उपसरपंच तसंच पंच सदस्यांनी रुग्णालयाला भेट देऊन कानोडकर यांची विचारपूस केली.
हॅलो,
कोण 5 जाण येयले, मारले आनी गेले.
अरे, कितल्यांक कितल्यांक ही घटना?
आनी एक वर जातलें आतां.
एक वर. आनी कितें म्हणटाले ते येवपी?
ते म्हणटाले तुका मायकल लोबो जाय काय म्हणटाले. येयले तर मायकल लोबो जाय म्हटल्यार मारूंक जाय.
तुज्या अंदाजान कोण लोकल आसतले काय अशे भायले?
पेडणे तालुक्याचेच कोण तरी आहात.
हां, ओके, येस.
भाशे आसून आमचे आमची लँग्वेज.
पेडण्याचे काय?
या हल्ल्यामुळे गावात संतापाची भावना निर्माण झाली आहे. हल्लेखोरांना तातडीनं अटक करण्याची जोरदार मागणी होत आहे. या घटनेच्या तपासासाठी पोलिसांनी कठोर पावले उचलण्याचं आश्वासन दिलं आहे. आमदार मायकल लोबो यांनी या प्रकरणाला गांभीर्यानं हाताळण्याची गरज व्यक्त करून कानोडकर यांच्यावर झालेला हल्ला हा गावच्या शांततेसाठी धोकादायक असल्याचं मत व्यक्त केलं.
तांकां आयज बसून ते कोणाकूच भियोंक ना आनी भिवपाची गरज ना म्हणून सीएमानूय सांगलां. पूण थिंगा येवन जो तर हल्ला करता हेंचेर, डायरेक्ट एटॅक करता पंचायत मेंबराचेर, is like attacking a sarpanch, panchayat member. All over Goa panchayat member आहा, सरपंच आहा, they are free to do their work, how they want to do their work in the panchayat, free to support anybody. आमी खंयसरूच प्रेस कॉन्फरन्स घेवंक ना आमी मांद्र्या बसता म्हणून. आमी इच्छा दाखयल्या की आमी लोकांक सपोर्ट करपाक रेडी आहा म्हणून. थिंगासरल्या लोकांक, स्थानीक लोकांक, त्या पंचायतीक तेंची कितें कामां आहा जाल्यार, खंय आडवल्या फायल कितें जाल्यार आमी करपाक रेडी आहा, हेल्प करपाक रेडी आहा. थिंगासरले लोक आमच्या ऑफिसान येता, आमच्या घरा लागीं येता की आमकां हेल्प कर म्हणून, आमची ही कामां आसा म्हणून. ते खातीर आमी आमदाराक जागो इल्लो थिंगा आनी कांय ना तेजे वयर करूंक ना. पूण तितून म्हाज्या नांवान जो तर पंचायतीचो एक सरपंचाक मारता, हे कसली गजाल ही? What is happening? This is हे असले गोंयान केन्ना जावंकूच ना. आनी आतां सीएमाक सांगलां की people are looking at us, आमी elected representatives. In a democracy this thing cannot happen. Anybody can contest anywhere. गोंयकार जो तर तुजें कार्ड आहा, इलेक्शन कार्ड आहा, you can contest anywhere, whoever it is. दादागिरी दाखोवन म्हणजे तो आतां कोणाक भंय घालूंक सोदता? जो तर कोण मनीस आहा तो कोणाक भंय घालूंक सोदता? Is sending a message.
की तुमी जर तर अशें करशात, तुमी पार्सेकराक सपोर्ट करशात, सोपटेक सपोर्ट करशात, मायकलाक सपोर्ट करशात, तुमकां असो मार पडटलो. ही मॅसेज न्हू आतां. कोणूय आसूं तो, कोणी मारला पळय तो इन्वेस्टिगेशन पुलीस करता आतां. पण म्हाजें नांव घेतलें तेंच्यांनी मारतना, तितून कळता की somebody has send them with a सुपारी, म्हणजे पयशे दिवन धाडला. ही दादागिरी जाल्ली आहा. त्या खातीर आमी हिंगा महालक्ष्मीन येयल्या, हितून येयल्या, सेक्रेटेरिएटान येयल्या, आयज सीएमाक मेळोंक येयल्या.
सीएमान कितें?
सीएमान एक एश्युरन्स दिलें की आपूण पीआयची बदली करता. तितून जायना, सोंपना तो विशय, काबार जायना. पीआयसी बदली करून विशय सोंपना. विशय हा वेगळो.
म्हणजे इन्व्हेस्टिगेशन तुम्ही मागला न्हू?
आमी सांगला क्रायम ब्रांच इन्वेस्टिगेशन जावचें, पूण एसपी नॉर्थान म्हाका फोनार सांगला की I am conducting personal investigation at my level, not at any officer level. I have formed a team in my office and I am doing the investigation. आमकां कितें जाय की महेशाक कोणी मारलो आनी कित्याक मारलो, रिजन कितें, म्हाजें नांव थिंगा कित्याक येवप, मारतना तेका म्हाजें नांव कित्याक येवप, म्हाजें लिंक कितें आहा, म्हाजें नांव घेतलें तेंच्यांनी मारतना, मारपी लोकांनी म्हाजें नांव घेतलें. It's an attempt to murder. Secondly, जे भाशेन ताका एसॉल्ट जाला ताका आयज सांजे पासून ते हें जातलें सगळें, तकलेर बीन मारला, तेजें स्कॅनिंग बीन करपाची गरज आहा. So it is not done that somebody, a panch member gets hit. What about a ordinary citizen? आनी police have to take action. Police have to show seriousness. Police have to show that they are in control, they are in command. लोक हे जे गुंडा जे आहा, बारीकशे कोण दादागिरी दाखयता पळय ते, अहो तेंचो कोण तो बॉस आहा, तांकां कळपाक जाय की पुलीस ऑथॉरिटी आहा म्हणून. अशें न्हू की कोणायकूय येवन मारलो, उडयलो. आयज तो सरपंच आहा तो बाबडो पयलींच भियेल्लो की हें कितें काय म्हणून. आतांच सरपंच जालो तो ह्या दिसांनी न्हू, आपल्या पंच मेंबराक मारता म्हणजे तोय भियेतलो न्हू. कोणाक भिरांत ना आपल्या जिवाची? सगल्यांक आसता भिरांत. पण पंचायतीचे मेंबरांक जर तर मारता येवन पांच जाण मास्क घालून, it is something which is we all have to be together for this. म्हणजे पुलिसांनी जर तर एक्शन घेयना जाल्यार हेचेर आमकां ताबडतोब एक्शन घेवची पडटली, आमकां येवन हिंगा बसचें पडटलें जर तर एक्शन जायना जाल्यार. एक्शन म्हणजे कितें, तांकां एरेस्ट करून to investigate who is behind this, कोणी मारूंक लायलो.
Do you feel the MLA is involved? Mandrem MLA?
This only will come to know when they are arrested and when they reveal की कोणी मारूंक लायल्लो आनी कित्याक मारूंक लायल्लो.
सर, पण आयज सर, पण आयज एक चर्चा
हिंगा आतां इलेक्शन 2 वर्सां फुडें आहा. इलेक्शनाचो हिंगासर कांय संबंदूच ना.
आतां कोणें येवन तयारी करप, आतां फाल्यां आमचो सोपटे बाब तयारी करतलो, पार्सेकर सर तयारी करतलो, आनी कोण तयारी करतलो, न्याय मनीस तयार म्हणजे तेणी करप ना, म्हणजे डेमोक्रेसी ना, म्हणजे कोण काय एकल्यानूच बसप अनओपोज येवप अशें कितें आहा?
मायकल बाब, तुमी एक म्हणलें की
तेंकां सगल्यांक भंय घालप, सगले पंचायत मेंबर हे जाले, आरांबोलचे जाले, मागीर मोरजेचे जाले, हिंकां सगल्यांक भिरांत घालप की एक ही कोण तरी मॅसेज धाडूंक सोदता.
कोणाच्या पुस्तार घालता?
ना ना, ही मॅसेज कोण धाडूंक सोदता की तुमी जो तर आनी कोणाक सपोर्ट करशात जाल्यार हे ही तुमची हे जातले म्हणून, this will be your state, you will reach in the hospital.
पूण मायकल बाब, मायकल बाब, ही तुमकांय मॅसेज येयली सी जालें ना की तुमी मांद्रे
आनी एक विशय म्हणटा पळय तो
अरे बाबा, आमी आमी तशें केन्नाच भियेना रे.
वतात जाल्यार तुमी कोणाक सपोर्ट करता, कोणा वांगडा हय.
म्हाजें बरें आहा रे.
पूण तुमकां एक मॅसेज येयली सी जालें.
ते पंचायत मेंबर जे आहा हिंगासर ते बाबडे केन्ना वसले तेणी पळोवंकूच ना लायफान की कोण तरी येवन 5 जाण मारता म्हणून, ते बीन जाल्यार मास्क घालून, हे तेणी पयल्या फावटीक पळयला.
बाबा.